नमस्कार, आपण पेडगाव मैदानात आहोत आणि आज जो भुंगा होता तो चिमण्यावर पळाला आणि आज गट पास झाला आणि सेमीसाठी पात्र झालाय. काय सांगाल, आजचं मैदान कसं झालं ते?
सुंदर मैदान आहे. असंख्य चाहता वर्ग या मैदानाची वाट बघत होतो वर्षभर. तोच मैदान आज संपन्न होतो. चारी बाजूला पूर्ण प्रेक्षक आणि प्रेक्षक दाट भरलेला मैदान आहे. जमीन दिसत नाही एवढा प्रेक्षक वर्ग या मैदानामध्ये येतो आणि तसाच आहे. मला असं वाटतं आणखीन दुप्पट गर्दी या मैदानामध्ये संध्याकाळपर्यंत होईल आणि चांगलं मैदान संपन्न होतंय. प्रेक्षकांना बघायला आणि बैलगाड्या मालकांना बघायला पण आनंद होतोय.
आजचं जे नियोजन होतं चिमण्यावर, त्याबद्दल काय सांगाल, नियोजनाबद्दल?
नियोजन सुंदर सगळ्यांनी आमच्या टीमनी केलं होतं. आमचे पप्पू शेट असतील, आकिब शेट असतील, आमचे किसन शेट असतील, नाना असतील, बाकी आमचे एरंजाडचे पंकज मेहर असतील आणि सगळे आमचे ग्रुपची मंडळी आहेत, शैलेश भोईर वगैरे, समीर मगर, हे सगळे मंडळींनी मिळून केलं आणि त्यांना माहीत होतं का ही गाडी छान पळणार आहे, म्हणून ते नियोजन घडून आलं आणि आज ती गाडी प्रेक्षकांना पळताना दिसली.
मैदानात जेव्हा आज गेलेलो त्यावेळेस ड्रायव्हर कोण झालेला आज? कारण की विठ्ठल नाना पण होते आणि चिमण्याचं म्हणायचं गेलं तर शाकीरभाई पण होते तिथे.
बघा, मुंबईचा आमचा सुप्रसिद्ध ड्रायव्हर पंकज होता, परत आमचा मुंबईचा कुणाल होता, नाना होते, परत शाकीरभाई होते. हे भुंगावरती बसणारे सगळे एकदम चाहता, एकदम म्हणजे प्रेम करणारे असे सगळे ड्रायव्हर होते. पण नानांनी डिसिजन टायमावरती चेंज केला. नाना बोलते शाकीरभाईला बसू द्या. ऑलरेडी नानांनी 2-3 गाड्या आणलेल्या होत्या आणि नाना बोलते शाकीरभाईला बसून, नानांनी त्यांना बसवलं आणि शाकीरभाईंनी सुंदर गाडी हाकलली. त्यांचं पण मी मनापासून धन्यवाद.
आणि आज सेमीसाठी पात्र झालाय, काय सांगाल आता सेमीमध्ये काय तयारी असणार आहे?
बघा, आज असंख्य आमचा टीमवर्क इथं आलेला आहे आणि इथे येऊन आमचा भुंगा आणि चिमण्या गटपास झालाय, त्याच आम्ही खूप समाधानी आहे. आनंद होतोय, सगळ्यांना आनंद होतोय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक समाधान आणि आनंद दिसतोय.
चालेल, तुम्हाला आता जो सेमी होणार आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.